घरामध्ये सुख समृद्धी, पैसा अडका येण्यासाठी, प्रत्येक घरातील भांडणे, तंटे, वादविवाद नष्ट होण्यासाठी, घरामध्ये पैसा स्थिर राहण्यासाठी, उत्पन्नाचे अनेक मार्ग निर्माण होण्यासाठी प्रत्येक कुटुंबामध्ये करावा असा छोटासा उपाय आहे. प्रत्येक कुटुंबामध्ये कधीकधी अचानकपणे कामामध्ये विघ्न येतात. चालू ओघ, पैशाचा स्रोत हा हळूहळू कमी होत जातो किंवा बंद होतो. घरातील व्यक्ती एक एक करून आजारी पडतात. अचानक नवीनच विघ्न संसारामध्ये येते. आपण करायला जातो एक आणि घडतं वेगळंच. लाखाचे बारा हजार कसे झाले हे आपल्या लक्षात सुद्धा येत नाही. पैशाशिवाय संसार करणे म्हणजे अवघड, मुश्किल. अशा भांबावलेल्या अवस्थामध्ये घरातील कुटुंब प्रमुख नकळतपणे कर्जाच्या खाईत लोटला जातो. सावकाराकडून, मित्राकडून हात उसने, कर्ज, व्याजाने पैसे घ्यावे लागतात. व्याज वाढत जातं, व्याज वाढत जातं आणि एक वेळ अशी येते की व्याज देण्यासाठी सुद्धा पुन्हा नव्याने कर्ज काढावं लागतं. परत नवीन कर्ज, परत नवीन व्याज. आणि अशा अवस्थेत या गर्तेत एकदा माणूस का लोटला गेला की मग त्याला घरातील काहीतरी विकल्याशिवाय जागा, जमीन, प्लॉट त्यातून सुटका नाही. मग हे सर्व टाळण्यासाठी अत्यंत सात्विक पद्धतीने मन लावून, मनापासून भक्तिभावाने, श्रद्धेने हा जर आपण उपाय केला तर गरुड पुराणामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या घरामध्ये घरी धन, धान्य, पैसा अडका मुबलक प्रमाणामध्ये येईल. कुटुंबातील कमवत्या व्यक्तीला उत्पन्नाचे अनेक स्रोत, मार्ग सापडतील. चहूबाजूने पैसा येईल. चुटकीसारखे कर्ज फिटेल, मिटून जाईल आणि घरातील आजारी व्यक्ती हळूहळू दुरुस्त होतील, तंदुरुस्त होतील. आणि गरुड पुराणातील कथेनुसार हा उपाय आपण सोमवार, मंगळवार आणि बुधवार असे आठवड्यातले तीन दिवस सतत सातत्याने सात आठवडे करावा. प्रत्येक कुटुंबातील कुटुंब प्रमुख, कमवती व्यक्ती किंवा घरातील गृहिणी किंवा त्या घरातील कुठल्याही अठरा वर्षावरील स्त्री पुरुष व्यक्तीने हा उपाय हा उपाय केला तरी चालेल, कारण सज्ञान व्यक्तीनेच हा उपाय करावा लागेल. सोमवार, मंगळवार, बुधवार या वाराला पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठावे. घर, अंगण, परिसर स्वच्छ झाडून घ्यावा. सूर्योदयापूर्वी स्नान संध्या करावी. उजव्या हातामध्ये अखंड एकवीस तांदूळ तांदूळ घ्यावे. त्यावरती कुंकू टाकून त्या लाल अक्षदा कराव्यात. गच्चीवर किंवा घराबाहेर अंगणामध्ये सूर्य उगवण्याच्या वेळी ज्या ठिकाणून आपला सूर्योदय दिसेल अशा ठिकाणून सूर्य उगवत असताना सूर्याकडे तोंड करून डोळे मिटून आपण मुखाने ओम सूर्याय नमः, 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 ओम सूर्याय नमः अशा प्रकारे मंत्र म्हणावा.
मंत्र म्हणत असताना एक मंत्रानंतर एक तांदूळ सूर्याच्या दिशेने अर्पण करावा. अशा प्रकारे अकरा वेळा मंत्रानंतर अकरा तांदूळ सूर्याला अर्पण झाल्यानंतर उरलेले दहा तांदूळ एका तांब्याच्या भांड्यामध्ये किंवा तांब्यामध्ये टाकावे. त्यात थोडेसे गाईचे गोमूत्र टाकावे, थोडीशी हळद टाकावी आणि त्यात पाणी टाकून ते मिश्रण संपूर्ण घरामध्ये जसं देव्हारा, स्वयंपाकघर, बेडरूम, हॉल, किचन, घरातील ओसरी, प्रवेशद्वार, गेटपर्यंत आजूबाजूच्या परिसरामध्ये आपल्या हलक्याशा हाताने ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः हा मंत्र उच्चार करत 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 संपूर्ण घर हलक्या हलक्या हाताने शिंपडून घ्यावे. असे केल्यामुळे घरातील भांडणे कमी होतील, घरातील निगेटिव्ह शक्ती असतील त्या निघून जातील, आपल्याला आपल्यावरील कर्जाचा बोजा हळूहळू कमी होत राहील, रोगराई नष्ट होऊन जाईल, संपूर्ण कुटुंब आनंदात न्हावून निघेल, गेलेले दिवस पुन्हा येतील आणि आपला संसार सुखाचा होईल. आपल्या संसारामध्ये सुख, समाधान, मनशांती आपल्याला आपोआप मिळेल आणि संपूर्ण कुटुंब आनंदानं न्हावून निघेल. हा उपाय फार अवघड नाही. तुम्हाला फक्त सोमवार, मंगळवार, बुधवार तीन दिवस करायचा आहे आठवड्यातून आणि उपवास वगैरे करणं आवश्यक नाही. मात्र तो संपूर्ण दिवस आपण सात्विकतेत घालवला पाहिजे. त्या दिवशी ब्रह्मचार्य आवश्यक आहे. विशेष म्हणजे जर एखादा वार चुकला तर तुम्ही पुढच्या वारी ते करू शकता, परंतु तुम्हाला सातत्याने हा जो उपाय आहे हा तुम्हाला अखंडपणे करावा लागेल. त्यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सोमवार, मंगळवार, बुधवार हे तीन दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. असे सात आठवडे केल्यानंतर आपल्याला आपल्या मनाप्रमाणे मनासारख्या गोष्टी होतील. कोणाचा नोकरीचा प्रॉब्लेम असेल तेही मिळू शकेल, कोणाला मुलबाळ असेल, संतती असेल, संपत्ती असेल, आपल्या ज्या ज्या अडचणी असतील त्याविषयी आपण प्रभू शंकराला आणि सूर्याला आणि माता लक्ष्मी चरणी मनोकामना आपली सांगावी आणि शंकराच्या कृपेने, सूर्याच्या कृपेने आपल्या या सर्व मनोकामना पूर्ण होतील. गरुड पुराणातील हा अत्यंत महत्त्वाचा उपाय मी आपल्याला सांगितला. हा जर उपाय आपल्याला आवडला असेल तर आपण नक्की हा व्हिडिओ सेव्ह करून घ्या आणि तुम्हाला ज्यांना ज्यांना हा पाठवा वाटतो असे तुमच्या आप्त, इष्ट, मित्र, पाहुणे, जवळच्या व्यक्ती त्यांना हा पाठवा आणि त्यांच्याही घरी हा उपाय करायला सांगा, कारण त्यांनी जर हा उपाय केला तर त्यांच्या घरातसुद्धा धन, धान्य, संतती, संपत्ती सर्व मिळू शकेल. अत्यंत सोपा उपाय आपण कुठल्याही सोमवारपासून सुरू करू शकता, त्याला मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नाही. महिलांमध्ये जर मासिक धर्म आडवा आला तर आपण पुढचा सोमवार, मंगळवार, बुधवार करावा. अशा प्रकारे कंटिन्यूपणे तुम्हाला सात सोमवार, मंगळवार, बुधवार करायचे आहेत आणि हा उपाय तुम्ही केल्यामुळे आपल्या घरातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. आपण हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक मनापासून आभार.
महालक्ष्मी नमस्तुते, महालक्ष्मी नमस्तुते. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते.